नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECHTRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता जागा व जमीन खरेदीसाठी आधारलिंक अंगठा बंधनकारक असणार आहे. तर नेमके काय आहे ही माहिती आपण आता बघूया. तर मुद्रांक शुल्क कार्यालयात जागेची किंवा जमिनीची खरेदीवेळी आता खरेदी घेणारा व खरेदी देणाऱ्याच्या आधारलिंक अंगठ्याचे ठसे जुळणे बंधनकारक आहे. याशिवाय त्या मालमत्तेसंबंधी सर्व कागदपत्रे असायलाच हवीत असा नियम आहे. मात्र अजूनही बनावट व्यक्ती उभी करून बनावट कागदपत्रांद्वारे जागा व जमीन बळकावल्याच्या तक्रारी कमी झाल्या नाहीत. हे विशेष. सोलापूर शहरातील अनेकांनी लाखो रुपये मोजून हद्दवाढ भागात स्वतःची जागा घेतली, पण त्यांची खरेदी त्यांच्या नावावर झाली नाही. शंभर ते पाचशे रुपयाचा बॉन्ड अथवा तीन किंवा सहा महिन्याच्या मुदतीची नोटरी करून ती जागा घेतली आहे. लाखो रुपये देऊनही त्यांना त्या जागेच्या कायदेशीर मालकी हक्क मिळालेला नाही. एकच जागा मूळ मालकाने एकापेक्षा अधिक व्यक्तींना विकल्याचीही उदाहरणे आहेत. त्याचे प्रमुख कारण म्हणजे सोलापूर शहरातील गुंठेवारी खरेदी विक्रीवरील निर्बंध हे आहे. दुसरीकडे जागाच्या किमती वाढल्याने बनावट कागदपत्रे तयार करून बनावट व्यक्ती उभी करून जागा बळकावण्याचेही प्रकार होत आहेत. एकाच सातबारावर एकापेक्षा अधिक जणांचा हिस्सा व नावे असतानाही त्यातील एक जण परस्पर स्वतःचा हिस्सा विकून उर्वरित जागेवर पुन्हा नावे नोंद करत असल्याचीही उदाहरणे आहेत. दरम्यान सुखी संसारात रमलेल्या सामान्य व्यक्तीची फसवणूक करणाऱ्याचा चाप बसावा, कोणीही मालमत्तेची बनावट खरेदी विक्री करू नये म्हणून ठोस उपाय जरूर असल्याचे मागणी अनेकांची आहे. खरेदी विक्रीवेळी घेणारा आणि देणाऱ्या आधारलिंक अंगठा घेतला जातो. खुल्या जागेची खरेदी विक्री करण्यासाठी त्या मालमत्तेचा सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड, मोजणी नकाशा किंवा लेआउट इन एन अकृषित आदेश, गुंठेवारीची झोन नकाशा जरुरी आहे. याशिवाय खरेदी देणारा व खरेदी घेणाऱ्या व्यक्तीचा ऑनलाईन आधारलिंक अंगठा देखील घेतला जातो. कोणाचीही फसवणूक होऊ नये म्हणून आता सर्व्हरला अडथळा असल्यास दस्त न करण्याच्या सूचनाही सर्वांना दिल्या आहेत. फसवणूक टाळण्यासाठी या बाबी लक्षात ठेवा. मूळ मालकांनी आपल्या जागा जमिनीचा सातबारा किमान पंधरा ते तीस दिवसातून एकदा तरी ऑनलाईन पाहावा. आपल्याला मालमत्तेचा सर्च रिपोर्ट एक दोन महिन्यातून एकदा काढावा. तो मोफत व शुल्क भरूनही मिळतो. फसवणूक झाल्यानंतर एजंटच्या नादी न लागता थेट संबंधित अधिकाऱ्याकडे दाद मागावी. नोटरीची मुदत संपण्यापूर्वी त्यांची मुदत वाढवून घ्यावी आणि वेळेत त्या जागेची खरेदी करून घ्यावी. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली ही माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.